भाजप नेते प्रवीण दरेकरजी, का बरं मराठी माणसाची गळचेपी केली जाते? वारंवार एकच सवाल विचारला जातोय मनसेकडनं.
मराठी माणसाची गळचेपी केली जात नाही, करण्याचं काहीच कारण नाही. परंतु त्या ठिकाणी एखादा विषय सुटल्यानंतर पुन्हा त्या विषयावर त्या ठिकाणी राडाच जर करायचा असेल, जर त्या ठिकाणी वातावरण खराब होणार असेल तर त्या ठिकाणी पोलीस आपली भूमिका घेत असतात. मला वाटतं की लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. कालही परवा त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचं आंदोलन झालं, त्यांना परवानगी दिली नव्हती, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत. लोकशाहीमध्ये सर्वांना समान न्याय असतो आणि जे काही त्यांचं म्हणणं असेल, आंदोलन असेल, लोकशाही मार्गाने करावं. हाणामाऱ्या करूनच विषय सुटतात असं काय मानायचं कारण नाही.
तर पण ते म्हणतात आम्ही काय लाठ्याकाठ्या घेऊन चाललो नव्हतो, आम्ही शांततेच्या मार्गानेच आंदोलन करणार होतो, मग का बरं परवानगी नाकारली?
आता त्यांचं शांततेत आंदोलन कसं असतं हे मला नीट माहीत आहे आणि त्याच्यामुळं पोलिसांचं प्रतिबंधात्मक कारवाई करणं हे काम आहे, कर्तव्य आहे, त्यांची जबाबदारी आहे. आणि जर मग तुम्ही लाट्याकाट्या नाही घेतलेल्या तर पोलीसही थोडं लाट्याकाट्या तुमच्यावर मारतात. ते आंदोलन नीट हाताळतायत.
बरं, पण ज्या दिसेल त्या बसमध्ये लोकांना भरवलं जातंय, दिसेल त्या रिक्षांमधनं लोकांना कोंबून आंदोलकांना ताब्यात घेतलं जातंय, इतकं काय बरं केलं या लोकांनी? इतकी जोरदार का कारवाई केली जाते?
मी जेव्हा अशा प्रकारची आंदोलनं केले, मी तर लाठीमार खाल्लाय, रक्तबंबाळ झालेलो आहे, एकदा नव्हे अनेकदा. त्याच्यामुळे पोलीस त्यांची कारवाई त्या ठिकाणी करत असतात. आंदोलन आपण शांततेत लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी केलं पाहिजे.
अहो पण बाकीच्या ज्यावेळेला इतर भाषिकांनी आंदोलन केलेलं होतं, एकत्र आले होते, त्यांचा मोर्चा निघाला, त्याला परवानगी दिली, मग मराठी लोकांनाच का बरं परवानगी नाही?
तुमची चुकीची माहिती आहे, त्यांना परवानगी दिलेली नाही. उलट त्यांनी त्या ठिकाणी नियमांचा भंग केला म्हणून त्यांच्यावर सुद्धा कारवाई झालेली आहे.
पोलिसांनी सांगितले की आता मोर्चाला परवानगी नाही आणि म्हणूनच आम्ही या सगळ्यांची धरपकड करतोय. मार्ग जो सांगितलेला आहे त्या मार्गावरनं जे आंदोलन होते ते होत नाहीये आणि पूर्ण जमावबंदीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले होते. मग आंदोलन कुठे करणार होते हे सगळेजण?
पोलिसांची सर परवानगी घेऊन वाहतुकीला अडथळा नाही, सर्वसामान्य जनतेला त्रास नाही, अशा पद्धतीनं आंदोलन करायचं असतं आणि पोलिसांना ज्या पद्धतीनं योग्य वाटतं त्या पद्धतीनं ते कारवाई करत असते. तर पोलीस प्रशासनाचा लॉ अँड ऑर्डर राखण्याच्या कार्यवाहीचा भाग असतो.
बरं प्रवीणजी, एवढ्या मोठ्या संख्येनं आता लोक जमा झालेले आहेत, मराठी लोक सुद्धा आहेत, केवळ मनसेचे लोक याच्यामध्ये आहेत असं नाहीये. ही दडपशाही नाही वाटत तुम्हाला एक प्रकारची?
नाही, तुम्हाला दडपशाहीच वाटते असं सांगायचं आहे का? मी सांगतोय मराठी माणसांच्या बाजूने आम्ही आहोत. आम्ही कोण पाकिस्तानात आलोय का? सरकारमधली लोक कुठली आहेत? बांगलादेशचे आहेत का? मराठी अस्मिता, मराठी माणसाच्या संदर्भात काल आमच्या आशिष शेलारनी भारतीय जनता पार्टीची भूमिका, सरकारची भूमिका विधिमंडळाच्या सभागृहात अधिकृतपणे मांडली ना.
त्याला नाही पब्लिसिटी दिली आपण. ही भूमिका भाजपची सरकारची बाहेर नाही आली. त्याच्यामुळे मला वाटतं मराठी माणसांसोबतच आम्ही आहोत, आम्ही मराठी आहोत. मराठीच्या अस्मितेशी तडजोड कोणी आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेशी करणार नाही, यावर आम्ही ठाम आहोत.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या विचारांशी तडजोड आम्ही करणार नाही असं म्हणणं आहे प्रवीण दरेकरांचं. मात्र दुसरीकडे आपण बघतोय मीरा भाईंदरमध्ये मोठ्या संख्येनं मराठी लोक एकवटलेले आहेत, मराठी एकीकरण समितीचे लोक आहेत, मनसेचे आंदोलक आहेत, अशा सगळ्यांनी मोर्चासाठी एकत्र येत जोरदार असं ह्या ओम शांती चौकामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे.